शंकर जगताप.
अध्यक्ष महोदय, 2025-26च्या अर्थसंकल्पीय अनुदानाच्या सार्वजनिक आरोग्य, वैद्यकीय शिक्षण व आदिवासी विभागाच्या मागण्यांवर बोलण्याकरता मी उभा आहे.
रिप्लाय किती वाजता सुरू करायचा रिप्लाय? नाही नाही, कोण कोण रिप्लाय?
पुणे जिल्ह्यातील माझं उरो रुग्णालय औंध या इथे वाढती लोकसंख्या आणि वाढती पेशंटची संख्या पाहता त्या हॉस्पिटलचं विस्तारीकरण होणं गरजेचं आहे आणि जनरल हॉस्पिटल औंध सांगवी येथे ज्या व्यवस्थेवर ताण पडतोय तो ताण पाहता आणि चांगल्या पद्धतीची आरोग्याची सेवा आपल्याला देण्यासाठी आपण औंध येथील जिल्हा रुग्णालयामधील बाह्य विभाग, सर्जरी, अतिदक्षता विभाग, डायलिसिस, त्याचप्रमाणे MRI इत्यादी अत्याधुनिक यंत्रणा व सुसज्ज योजनाबद्ध पद्धतीने आरोग्याच्या विविध उपक्रम शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी जिल्हा रुग्णालय औंध सांगवीच्या मोकळ्या जागेत सुसज्ज असे सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल बांधण्याचा प्रस्ताव तातडीने मंजूर करून शासनाने निधी उपलब्ध करून देण्याची अत्यंत आवश्यकता आहे.
4:45 जास्त वेळ लवकर होईल, 4:45 लवकर होईल. हां, 5ला. हे बघा, गृहनिर्माणला काही जास्त हे नाही आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री बोलतील आणि वैद्यकीय शिक्षण आणि अन्न व औषध प्रशासन हे आहे ना आपला आरोग्य. आरोग्याचं उत्तर कोण देणार आहे? आरोग्याचं उत्तर कोण देणार? कुठे आहे ते सभागृहात? कुठे आहे? मंत्र्याची नावं इथे आहेत. आहे ते, आहे ते
त्याचप्रमाणे जिल्हा रुग्णालय औंध येथे 40 वर्षापूर्वीची जी काही पाण्याची टाकी आहे ती पाण्याची टाकी धोकादायक परिस्थितीमध्ये झालेली आहे.
तिथं नाव पण नाही इथे.
ती पाडून तिथे महाराष्ट्र प्राधिकरण म्हणजेच MGPच्या वतीनं नवीन जलकुंभच्या बांधण्यासाठी 228.48 लक्ष अंदाजपत्रक आराखडा व नकाशा तयार करण्यासाठी 2% रक्कम आगाऊ महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे MGकडे जमा करण्यासाठी अनुदान उपलब्ध करण्याची आवश्यकता आहे.
आहे मी नाव आहे, आहेत आहेत. मंत्र्यांना सांगा उत्तर 5ला 5 मिनिटं असताना सुरू होईल असं म्हणा. 5ला 10 मिनिटं. हां, मग तरी सांगून द्या.
आणि त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, आपल्या वतीनं मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती करतो की लवकरात आपण एक औंध उरो रुग्णालय येथे एक तातडीची बैठक आयोजित करावी.
विनियोजन विधेयक झालं की दादा भुसेंना सांगा तो शक्ती महामार्गाचा विधेयक घ्यायचा आहे, तो त्याला पिरियड एक्सटेंड करायचा. मग दादांचं पण बोलून घ्या, दादा भुसे तो शक्ती महामार्ग,
त्याचप्रमाणे राज्य असेल, पिंपरी चिंचवड शहर असेल, अशा ठिकाणी शहरातील रुग्णालयांशी संलग्न असलेल्या औषधी दुकानदारांकडनं रुग्णालयात रुग्णांना उपचारासाठी लागणारे वैद्यकीय सर्जिकल साहित्य, उदाहरणार्थ urine bag, IV set, IV catheter, IV cannula, mask, paediatric BT set, surgical cotton इत्यादी साहित्य हे MRPच्या मूळ किमतीच्या 5 ते 10 पट
शक्ती महामार्गाचा 4:45ला उत्तर सुरू करणार. 5:30ला guillotine आहे, 4:45ला उत्तर सुरू करणार. 5 मिनिटात ऐकत नाही ना सदस्य. हां, मार्ग सुधारणा
च्या दराने विकले जाते.
आपण तो दादा भुसेंना सांगितलं.
यासाठी आपण सर्व सर्जिकल वैद्यकीय उपकरणाची विक्री व MRP दरातील असलेली तफावत दूर करून दर नियंत्रण करण्याबाबत शासनाने तातडीचे उपाययोजना करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, बॉम्बे नर्सिंग कायद्यानुसार प्रत्येक रुग्णालयामध्ये सुविधा दरांची ठळक पाटी करणं गरजेचे असते. ती पाटी बऱ्याच हॉस्पिटलमध्ये नाही आहेत, तर अशा हॉस्पिटलवर आपण काही तातडीने कारवाई करणार आहोत का? आणि आत्ताच मागील महिन्यामध्ये अध्यक्ष महोदय, NABLनी काही जवळपास एक 53 औषधांचा दर्जा तपासून पाहिला होता आणि ते 53 औषधं जवळपास कमी दर्जाचे असे केंद्रीय औषध गुणवत्ता नियंत्रण मंडळाच्या नियंत्रणास तपासणीतून आढळून आलं होतं. तर असे हे जे काही औषधं कमी प्रतीचे आहेत या औषधांवर तात्काळ थांबवणे व त्यावर अटकाव घालण्याची आवश्यकता असल्याने शासनाने तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे.
धन्यवाद.